काय झालं मंडळी, हॉटेलसारखं सँडविच खायचं ते पण घरी आणि हेल्दी पण असायला हवं आणि mayonnaise पण हेल्दी असायला हवं. तर चला तर मग अशाच एका हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. पा कसं करम कुरम करम कुरम आवाज येऊन राहिला. तर सर्वात अगोदर आपण हेल्दी mayonnaise बनवायला घेऊया, घरगुती mayonnaise. इथं मी ना 20 ते 25 काजू घेतला आहे. आता त्यात उकळलेलं गरम पाणी टाकून एक 15 मिनिटभर काजूला भिजत ठेवत आहे. इथं तुम्ही वाटलंच तर बदाम पण घेऊ शकता, पण मी इथे काजू घेतले आहे. आता इथे 15 मिनिटांनंतर मिक्सरच्या भांड्यात भिजत ठेवलेले काजू, ॲपल सिडर व्हिनेगर, चवीनुसार थोडंसं मीठ, 4 ते 5 टेबल स्पून इतपत पाणी टाकून असं गर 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 फिरून घ्यायचं. पा बनलं की नाही घरगुती एवढं छान mayonnaise. इथं मी ना 4 ब्रेडचे स्लायसेस घेतले आहे. त्यावर असं फिरून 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 बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावण्यात कंजूसी नका करू. हे पहा असं असं छान प्रकारे सारे बाजूने बटर लावून घ्यायचं. हे पहा दुसरी पण ब्रेड स्लाइस घ्यायची, त्याला पण असं छान असं प्रकारे बटर लावून घ्यायचं. पहा असं लावून घ्यायचं. सगळ्या ब्रेडला एकदा का बटर लावलं तर मग त्यावर हे आता बनवलेलं घरगुती mayonnaise लावायचं. याच्यात बी कंजूसी नाही करायची, हे हेल्दी आहे, जास्त घेतलं तरी काही होत नाही, घरगुती mayonnaise आहे. छान प्रकारे दुसऱ्या साईडने असं लावून घ्यायचं. पा असं mayonnaise छान लावल्यानंतर त्यावर चीजची अशी स्लाइस ठेवायची आणि त्यावर आता इथे भाजीपाला ठेवायचा. इथे मी बीटरूट व काकडी घेतली आहे, तुम्ही कांदे व टोमॅटो पण घेऊ शकता. हे इथे थोडेसे पनीरचे क्यूब्स पण मी ठेवत आहे, पनीरमध्ये प्रोटीन असते म्हणून. हे घरगुती पनीर आहे, याची रेसिपी पण मी लवकरच शेअर करणार आहे, मग चॅनलसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा दुसरी ब्रेडची स्लाइस यावर अशी ठेवली आहे. आता या दोघांना पण असंच बनवून घेऊया. आता बघा इथे मी टोस्टर अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, तर टोस्टर गरम झालेलं दिसत आहे आपल्याला. आता यावर असं एक हे ब्रेड ठेवत आहे. इथे 2 मावतात म्हणून मी दोन्ही ब्रेडचे स्लाइसेस असे ठेवून देत आहे. पहा असं. आता या टोस्टरला असं बंद करून हे क्लिप अशी बंद केली की जास्त नाही, फक्त 5 मिनिटं मी टोस्ट करून घेत आहे.
हे 5 मिनटं झाले की हे क्लिप उघडली, पहा काय सुंदर कलर दिसून राहिला. म्हणून का कोणी घरी बनवलं आहे सँडविच. वाव, घरगुती हे मस्त स्ट्रीट स्टाईल सँडविच घरी. मग तयार आहे तुमचं हेल्दी व हेल्दी mayonnaise सोबत सँडविच. व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.